लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आकाश कोरडे आणि निरभ्र झाल्यानं उन्हाची तीव्रता चांगलीच वाढली आहे. बावीस शहरातील पारा काल मंगळवारी चाळीसशी पार गेलेला आहे. सोलापूर जवळील जेऊरला उच्चांकी तापमानाची नोंद झाली आहे. चव्वेचाळीस पूर्णांक पाच अंश तापमानाची त्या ठिकाणी नोंद झाली आहे. दरम्यान पुढील पाच दिवस राज्यात सर्वत्र उष्णतेची लाट राहील असा अंदाज भारतीय हवामान विभागानं वर्तवलेला आहे. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात रात्रीचा उकाडा अधिक जाणवेल. किमान तापमान सरासरीपेक्षा चार तर दुपारचे कमाल तापमान सरासरीपेक्षा दोन अंशानं वाढणार आहे असा अंदाज पुणे हवामान विभागातील निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवला. एप्रिल महिन्याचा शेवटचा दिवस देशात सर्वत्र उष्ण दिवस ठरलाय. पूर्वेकडील आणि दक्षिणेकडील राज्यांमध्ये उष्णतेची भयंकर लाट आलेली आहे. पश्चिम बंगालच्या कलाईकुंडा शहरात मंगळवारी तापमान थेट सत्तेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस नोंदवलं गेलेलं आहे. हे सर्वसाधारण तापमानापेक्षा दहा पूर्णांक दोन सेल्सिअस जास्त होतं. भारतीय हवामान विभागानुसार पश्चिम बंगाल, बिहार, ओडिशा, गुजरातमध्ये पुढील दोन ते तीन दिवस आणि महाराष्ट्र, तेलंगण, आंध्र, केरळमध्ये सलग पाच दिवस उष्णतेची लाट असणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.